नमस्कार. हवामान विभागाने इशारा दिलाय. दरम्यान राज्यात काही भागांमध्ये ढगांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून अजून दोन दिवस पावसाला पोषक वातावरण राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. पण याच कालावधीत किनारपट्टीच्या भागात उष्णतेच्या लाटांचा अंदाजही देण्यात आलाय. नेमकी काय आहे हवामान विभागाचा अंदाज? नक्की कुठे पाऊस होणार आहे, कुठे उष्णता वाढतीये, पाहूया सविस्तर बातमी. पंधरा ते सतरा मे पर्यंत मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज देण्यात आलाय. यावेळी तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. सध्या चक्राकार वाऱ्यांची स्थिती ईशान्य अरबी समुद्र आणि त्याला जोडून केरळपर्यंत सक्रिय आहे. त्यामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्रावर कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून कुठे कोणता अलर्ट दिलाय? मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, भंडारा तर मध्य महाराष्ट्रात नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरसह मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली असून येलो अलर्ट देण्यात आलाय. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.